नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, काळी कपिला गाय का पाळावी हेच मी आज या व्हिडिओमधून सांगणार, तर चला जाणून घेऊया. मित्रांनो, परिस्थिती अशी आहे की सध्या आपण अशा घरात राहायला गेलो जे जमिनीपासून दहा मजल्यावर आहे. म्हणजे जमिनीवर काय चाललं आहे हे आपल्याला माहीतच नाही. म्हणजे जमिनीवर वस्तू कशा काम करतात याचा आपल्याला काही बोधच राहिला नाही. आपण बरेच लोक हे गावातल्या मातीतील संस्कृतीतून आलेलो आहोत. त्यामुळे आपली संपत्ती किती हे मोजण्यासाठी आपण तुमच्याकडे जनावरं किती आहेत असं विचारतो. आणि मित्रांनो, काळी कपिला गाय का पाळतात? बहुत आता तर गावातील प्रत्येक घराघरात गाय असतेच. गावरान गाय असते, काळी कपिला गाय असते, संकरित गाय असते. पण काळी कपिला गाय का वापरतात? कारण काळ्या कपिला गाईचं काय वैशिष्ट्य आहे माहिती आहे का? की काळं रंग असल्यामुळं त्यांना सूर्य सूर्यकिरण खेचून घेण्याची क्षमता जास्त असते त्यांच्यामध्ये. त्यामुळे काय होतं, त्यांच्या शरीरामध्ये सुवर्ण क्षार तयार होतात. ते उगाच नाही म्हणत गाईमध्ये सुवर्ण क्षार असतात म्हणून. तर काळ्या कपिला गाईपासून आपल्याला काय काय भेटतं? दूध भेटतं, दही भेटते, ताक भेटते, तूप भेटतं, गोमूत्र भेटतं, शेण भेटतं. आणि मित्रांनो, काळी कपिला गाय हे काही लोक पोसण्यासाठी पा पाळतात तर काही लोक पूजण्यासाठी पाळतात. तर गाईच्या दुधामध्ये ना आठ प्रकारचे प्रोटीन असतात आणि सहा प्रकारचे विटॅमिन्स असतात. त्यासोबत लोह, कॅल्शियम, आयोडीन असे अनेक प्रकारचे मुख्य खनिज असतात. त्यामुळे गाईच्या दुधाला, या काळ्या कपिला गाईच्या दुधाला पूर्ण अन्नच म्हणलं जातं. मानवी शरीरासाठी हे टॉनिकच आहे. मित्रांनो, या गाईच्या पोटामध्ये ना एक विष पचवण्याची एक अद्भुत क्षमता असते. जर समजा यांनी एखादी विषारी पदार्थ जरी खाल्ला तरी त्याच्या दुधावर कसलाही परिणाम होणार नाही. आणि डब्ल्यू एच ओच्या मते, म्हणजे जागतिक आरोग्य संघटनेच्या मते, मातेच्या दुधानंतर काळ्या कपिला गाईचं दूध हे बालकासाठी सगळ्यात चांगलं असतं आणि फायदेशीर असतं. पण आपण पूर्वीपासूनच आईच्या दुधानंतर गाईचं दूध पिऊनच मोठे झालेलो आहोत. त्यामुळं आपल्या हिंदू धर्मामध्ये आपल्या या गायींना गोमाता म्हणून संबोधलं जातं. आणि या काळ्या कपिला गाईच्या शरीरात म्हणजे त्यांच्या गोमूत्रात, दुधात, शेणात हे सुवर्णक्षार असतात. त्यामुळे गावातील प्रत्येक म्हणजे जे गाई पाळतात ना त्या माणसाचं जीवनच आनंदित होऊन गेलेलं आहे. जे काळी कपिला गाय पाळतात त्या माणसाचं जीवनच आनंदित होऊन गेलेलं आहे. कारण आजही बघा, गावातील प्रत्येक घराच्या अंगणात गाईच्या शेणानं सारवलेलं असतं. त्यामुळे काय होतं, घरामध्ये महालक्ष्मीचा वास राहतो. आणि गाईच्या शेणा शेणाच्या ज्या गौऱ्या बनवतो ना आपण, गावाकडे माहीत आहे सगळ्यांना गौऱ्या कशा बनवतात. त्या गौऱ्याचा उपयोग आपण अन्न शिजवण्यासाठी सुद्धा करतो, पाणी ठेवण्यासाठी, पाणी तापवण्यासाठी सुद्धा करतो, होळीमध्ये ते होळी पेटवण्यासाठी सुद्धा करतो. या गाईचं गोमूत्र आणि शेण याचं मिळून जे शेणखत तयार होतात त्याच्यामध्ये ना तेहतीस प्रकारचे अन्नद्रव्य तयार करायचे जीवाणू असतात. त्यामुळे जमिनी सुपीक होते आणि जमिनीची उत्पन्न क्षमता वाढते. आणि मित्रांनो, असंही म्हणलं जातं, जेव्हा गाई मरण पावतात तेव्हा आपण ज्या गाईला ज्या जागेत पुरतो आपल्या शेतामध्ये, ते त्याचे हाडं कुजून, त्याचे शिंग कुजून, त्याचे दातं कुजून ना त्या कुजण्याने त्या जमिनीत असे अन्नद्रव्य तयार होतात ज्याच्यामुळे ते जमिनीची उत्पन्न क्षमता आणि दुप्पट वाढते. म्हणजे काळी कपिला गाय आपल्यासाठी हे एल आय सी प्रमाणेच आहे. याचा याच्या मृत्यूनंतरही आपल्याला फायदा होत असतो. म्हणजे जिंदगी के साथ भी जिंदगी के बाद भी. असं म्हणणं आहे की गाईच्या मुखामध्ये चार वेद असतात. गाईच्या शिंगामध्ये साक्षात भगवान महादेव हे शिवलिंगाच्या रूपानं असतात. गाईच्या कासामध्ये पांढरा समुद्र असतं आणि गाईच्या दुधामध्ये साक्षात सुवर्ण क्षार असतात. आणि असंही म्हणलं जातं की गाईच्या शेणामध्ये साक्षात महालक्ष्मीचा वास असतो. आणि या सर्व कारणामुळे या गाईच्या किमतीत बरीच वाढ झालेली आहे. मुंबई पुण्याला तर या गाईला खूप मागणी आहे. जनावरं कोणतीही पाळा, गाई असू द्या, म्हैस असू द्या, बैल असू द्या किंवा संकरित गाई असू द्या, त्यांना चारा मात्र चांगलं दिलं पाहिजे, चांगलं पाणी प्यायला दिलं पाहिजे, एवढं मात्र केलं पाहिजे. मित्रांनो, या व्हिडिओतली माहिती जर आवडली असेल तर नक्की एक लाईक करा. बस, चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.